हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर आज आम्ही गेलेलो आहोत शिर्डीला. तुम्हाला थंबनेल पाहून समजलंच असेल. तर हे पहा, आता इथे आम्ही आलेलो आहोत. इथे जे आहे ना ते इथून नोंदणी होते आणि आपल्याला जे रूम पाहिजे त्या रूममध्ये जाण्यासाठी इथून आधी त्यांच्या फॉर्म एक भरून द्यावा लागतो. नंतर त्यांच्या ते किल्ल्या वगैरे ते देतात आपल्याकडे, मग आपल्याला ते रूम देतात, मग आपण तिथं राहायचं. आणि खूप मोठं असं हे भक्तिभवन आहे. तर नक्की बघा तुम्ही एकदा. पूर्ण असं 3 मजली आहे आणि खूप मोठं आहे. आणि तिथूनच अगदी साईबाबांच्या मंदिरात जाण्यासाठी बसची सोय केलेली आहे. तर साईबाबांचं मंदिर तिथून 1-1.5 किलोमीटर आहे. तर बघा तुम्ही नक्की. तर आम्ही इथं त्याच्यासाठी कंपल्सरी आहे आधार कार्ड लागतं आणि आधार कार्ड हे द्यावंच लागतं तिथं, त्याशिवाय आपल्याला एंट्री नाही. तर हे पहा, आता आम्हाला इथे रूम भेटलेली आहे आणि त्या रूममध्ये आता आम्ही आत्ता चाललेलो आहोत तिथे रूममध्ये. आणि इथं सगळ्या वरती जाण्यासाठी येण्यासाठी लिफ्ट आहेत आणि सगळ्यांना त्याचा वापर करता येतो. तर पहा, आता आम्ही इथं थोडंसं फोटोशूट केलं आणि त्याच्यानंतर आम्ही चाललेलो आहोत आता दर्शनासाठी. तर खूपच छान असं हे आहे. आणि हे पहा, आता मुलांनी तर खूप एन्जॉय केला खूप. आणि बघा तुम्ही एकदा नक्की जा. आणि जर साईबाबांचं जर सांगशाल तर साईबाबा एक भारतीय फकीर होते. अहमदनगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील शिर्डी या गावात त्यांचे वास्तव्य असल्यामुळे त्यांचा शिर्डीचे साईबाबा म्हणून ओळखले जाते. आणि बाबांनी सर्वांना श्रद्धा व सबुरी हा मंत्र दिला. तर शिर्डीत जर गेलं ना तर आपल्याला मनशांती मिळते, आत्मविश्वास. शिर्डी हे भारतासह जगभरातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे आणि खरंच खूप असे लांबून लांबून तिथे लोकं येतात. तर हे पहा, तर या बाजूला आहे ही सगळी बाग लहान मुलांना खेळण्यासाठी सगळे इथं खेळणी आहेत, तर पाहू शकताय. आणि खरंच म्हणजे तिथे राहण्याची वगैरे सोय तर खूपच छान होती. आणि साईबाबांचं इतकी म्हणजे अक्षरशः तुम्ही कधीही जा तिथे खूप अशी गर्दी असते. आणि आपल्याला साईबाबांच्या मंदिरापर्यंत जातपर्यंत मंदिराचा असा कळस दिसत नाही, कारण की सगळं बाहेरून जी जाण्याची वगैरे सोय संस्थांनी खूप सारं खूप छान केलेलं आहे. आणि हा असा पूर्ण व्हिडिओ आहे पहा मुलांना खेळण्यासाठी सकाळच्या वेळी. आणि खूप सारं शनिवार, सॅटर्डे, संडे लोक खूप इथे जमतात. तर सांगायचं इतकंच की साईबाबा हे मोमीन वंशीय मुस्लिम होते. त्यांना साई अशी हाक मारली जायची. साईबाबांचा जन्मस्थानाचा वाद. साईबाबांना जन्म कधी, कोठे व त्यांचे आईवडील कोण हे अज्ञात आहे. त्यांची सत्यता कोणत्याही दस्तऐवजावर माहीत नाही आहे.
तर पहा, आता इथून 1-1.5 किलोमीटर साईबाबाचं मंदिर आहे. तर हे पहा, यावेळेस आम्ही आता तिथं रिक्षाने गेलो. रिक्षाची पण सोय आहे आणि बस पण आहे, पण आम्ही आणि पहा, इथे आपण आपले चप्पल बूट हे ते फ्रीमध्ये ठेवून घेतात. एक रुपयासुद्धा ते आपल्याकडून त्याचा घेत नाहीत. मोबाईल वगैरे तिथेच जमा करायचे, मोबाईल अलाउड नव्हते आतमध्ये. आणि हे पहा, इथून ही एंट्री आहे आतमध्ये जायला आणि सगळीकडून असं गार्डन वगैरे खूप छान आहे. तर आतमध्ये तर काही मोबाईल नेत नाही, त्याच्यामुळं आतलं तर काही शूट करताच आलं नाही, पण बाहेरचं जेवढं होईल तेवढं मी सगळं शूट केलं. आणि हे पहा, आता आम्ही दर्शनाला इकडून रांगेतून जाणार आहे. तर आतमध्ये मोबाईल नेता न आल्यामुळे मी आतलं काही घेतलं नाही, पण आम्हाला एक तासात आम्ही दर्शन करून आणि बाकीचे जे साईबाबांचे जे काही त्यांचे पुरातन काळातील जे काही त्यांच्या वस्तू होत्या तर त्या आम्ही सगळ्या तिथं पाहिल्या. आणि त्यानंतर आम्ही बाहेर आलो. तर बाहेर आल्यानंतर आपल्याला तुम्हाला माहितीच आहे, तिथं लाडूचा प्रसाद असतो, तर तो आपण तिथे विकत घ्यायचा. तर ते सगळं आम्ही घेऊन इथं थोडंसं असं पाहिलं, काय काय आहे काय काय नाही. तर शिर्डीचे पेरू प्रसिद्ध असतील, तुम्हाला माहितीच आहे. आणि मग तिथे शिर्डीचे पेरू घेतले आणि त्यानंतर ह्या बाजूने इकडून जाऊन आम्ही जेवायला गेलो. तर पहा, इथं हे शिर्डी साईबाबाच्या इथं पूर्ण असं ना प्रत्येक हॉटेल, प्रत्येक ठिकाणी म्हणजे पूर्ण स्वच्छतेची काळजी घेतलेली आहे. आणि हे पहा, इथं आता आम्ही आलेलो आहोत इथे बस स्टँडला, कारण आम्ही बसनेच गेलो होतो आणि बसनेच परत रिटर्न यायचं होतं. तर एका दिवसात आम्ही, आणि हे पहा, इथं स्टँडमध्ये सुद्धा खूप छान असं साईबाबांचं बनवलेलं आहे. तर पहा, पुढपर्यंत असा हा साईबाबांचा आहे. तर खरंच खूप साईबाबांवर लोकांची खूप श्रद्धा आहे आणि खूप लांबून लांबून असे तिथे लोक आलेले असतात. आणि खरोखर म्हणजे त्यांच्यामध्ये जे हे होतं ना ते. आणि आता आम्ही परत परतीच्या प्रवासाला इथे लागलेलो आहोत. तर छान आहे, इतकं काही रस्ते वगैरे खूप चांगले आहेत, जायची यायची सोय असं बघून गेला तर ठीकच. आणि जर आपण इतर वेळेस जरी जायचं म्हटलं तरी तिथे थोडीफार अशी गर्दी असतेच, त्याच्यामुळे एक तासाभरात आपलं दर्शन होऊन आणि खूप छान असं दर्शन झालं. सांगायचं आहे की खूप छान वाटलं असं. आणि खरंच मी तर माझी ही पहिलीच वेळ होती जायची, यापूर्वी मी कधीच गेलेले नव्हते. पण मला तिथली जर जास्तीत जास्त आवडलं असेल तर मला तिथली जी स्वच्छता होती ना ती खूप आवडली. आणि मस्तच. हे पहा, परत आम्ही निघालो आहोत इकडून.
प्रवासातून. तर हे पहा, हे ना साईबाबा मंदिराच्या तिथे हे छान असं बाहेर आहे भक्तभवनच्या तिथं. आणि रात्रीच्या वेळी खूप छान असं वाटतं बसल्यावर वगैरे तिथं. म्हणजे जर माणूस दरवेळेस ह्या धावपळीच्या जीवनात जर असेल तर हे खरंच म्हणजे तिथं जाऊन माणसाला खरंच खूप शांती मिळते. आणि मला तर खूप आवडलं. आम्ही तर तिथं राहतच गेलो होतो, खूप छान वाटलं. आणि अजून एक गोष्ट सांगायची, तिथं अजिबात डास मच्छर असं काहीच नव्हतं, खूप छान होतं. नक्की बघा तुम्ही एकदाच, बहुतेक जण गेले पण असतील, पण एकदा जा. आणि आता हे पहा, आपण लेडीज बाहेर कुठं गेलं तर ह्या गोष्टी घेतल्याशिवाय किंवा नाही घेतल्या तरी पाहिल्याशिवाय आपल्याला काही चैन पडत नाही. तर चला म्हटलं बघूयात तर काय काय. तर इकडच्या बाजूने सगळे अशी दुकानं लागली, खूप सारी दुकानं आहेत, लहान मुलांची खेळणी, इयरिंग्स वगैरे खूप सारा असं आहे, सगळ्या प्रकारचंच आहे. तर चला आता मुलांना काय घ्यायचं, चला सगळं घरात असतं पण एखादी गोष्ट घ्यावीच लागते आता बाहेर गेल्यानंतर. तर हे पहा, मला नाही इथे हे घेतलं आणि आम्ही तर बघत होतो, पण मला तर खरंच काय नव्हतं घ्यायचं. खूप साऱ्या वस्तू अशाच पडलेल्या आहेत, त्यांचा यूज पण होत नाही आणि उगाचच घेऊन ठेवा. तर आम्ही आपला थोडंसं असं पाहिलं आणि तर इथं आम्ही ही खरेदी केली. आणि नंतर पुढं जाऊन बाकीचे असे चप्पल्स वगैरे होते ते थोडं पाहिलं. तर ही अशी खरेदी सगळ्यांची चालतेच. तर सांगायचं की हे जे साईबाबांचं मंदिर आहे, तर हेच मंदिर आमच्या इथे पण म्हणजे याच साईबाबांचं आहे, पण इथे माणिकडोहमध्ये आहे. तर खूप छान असं मंदिर आहे. तर इथे ना आपलं डिसेंबर महिन्यामध्ये ना छान असा 3 दिवसाचा छोटासा कार्यक्रम केला जातो. तर हे वैयक्तिक बांधलेलं आमच्या तिथलं मंदिर आहे. आणि तुम्ही खरंच साईबाबांचा अनुभव घेऊन पहा. जे मागाल ते तर मिळतंच. आणि खरंच लोक ना अक्षरशः म्हणजे हँडिकॅपवर लोकंसुद्धा बाप्पाच्या म्हणजे साईबाबांकडे येतात, त्यांच्या काय ह्या असतील ते मागतात. आणि खरंच ते पण दिल्याशिवाय कुणी तर हे नाही करणार. आणि लोकांची खूप श्रद्धा आहे, खूप खूप म्हणजे खूपच. साईबाबांनी दिलेल्या वर्णनानुसार त्यांच्या वडिलांचे नाव श्री गंगा बावडिया आणि आईचे नाव देवगिरी अम्मा असे मानले जाते. हे दोघेही शिवपार्वतीचे उपासक होते आणि त्यांना फक्त शिवाच्या आशीर्वादाने मुले होती. असे म्हटले जाते की जेव्हा साई त्यांच्या आईच्या उदरात होती त्याचवेळी त्यांच्या वडिलांनी ब्रह्माच्या शोधात अरण्यवासाची इच्छा व्यक्त केली. जेव्हा साई त्यांच्या आईच्या उदरात तेव्हा त्यांनी त्यांच्या वडिलांच्या अरण्यवासाची इच्छा तीव्र केली. ते सर्व काही सोडून बाहेर जंगलात गेले. त्यांची पत्नीही त्यांच्यासोबत होती. वाटेत तिने मुलाला जन्म दिला आणि पतीच्या आदेशानुसार तिला झाडाखाली सोडले. तिथून एक मुस्लिम गूढ बाहेर आला जो निपुत्र होता. त्याने त्या मुलाला दत्तक घेतले आणि प्रेमाने बाबा असे नाव देऊन त्याला वाढवले. बालपण आणि चांद पाटील यांचा आश्रय. बाबांचे पालनपोषण एका मुस्लिम फकीराने केले होते. परंतु लहानपणापासूनच त्यांना कल विविध धर्माकडे होता, परंतु त्यांच्या कोणत्याही एका धर्मावर आकस्मिक विश्वास नव्हता. शिर्डी तर त्यांची एक चमत्कारिक कथा म्हणून असे म्हटले जायचे की बाबा वयाच्या 16व्या वर्षी शिर्डी येथे कडुनिंबाच्या झाडाखाली पहिल्यांदा सापडले होते. त्याच्या निवासस्थानाबद्दल काही चमत्कारिक कथा प्रचलित आहेत. काही काळानंतर ते तिथून गायब झाले. आणि नंतर ती एक अशी कथा होती की काही काळ चांद पाटील यांच्या आश्रयाबाहेर राहिल्याच्या नंतर एकदा पाटीलच्या जवळच्या नातेवाईकांची मिरवणूक शिर्डी गावात गेली, ज्यांच्याबरोबर बाबा देखील होते. गेला लग्न संपल्यानंतर मिरवणूक परत आली, पण बाबांना ती जागा खूप आवडली आणि ते त्याच जीर्ण मशिदीत राहू लागले आणि आयुष्यभर तिथंच राहिले. तर असा हा आपल्या साईबाबांचा इतिहास आहे. तर जेवढं काही आम्हाला माहिती होतं मी तेवढं सांगितलं. तर नाही आणि खरंच जर आपण बाबांच्या चरणी काही जर मागितलं तर ते आपल्याला दिल्याशिवाय राहत नाहीत. तर असं ही बाबांची प्रचिती आहे. तर बघा तुम्ही नक्कीच, मला तरी वाटतं सगळ्यांनी साईबाबाला गेलं. आणि खरोखर काही लोक आहेत ना, म्हणजे साईबाबांची जी शिर्डीची वारी असते ना, तर ती महिन्याला करतात. त्यानंतर बघा छोट्या छोट्या मुलांची किती छान चप्पल वगैरे होत्या, पण ह्या अगदी ना अशा सॉफ्ट नव्हत्या, कडक होत्या. तर म्हटलं जाऊ द्या, तर हे मुलं मुलं किती दिवस घालणार, किती दिवस हे करणार, नाही घालून होत. तर आम्ही इथं काही जास्त घेत नाही, फक्त पाहिलं. तर यातली चप्पल वगैरे मी वापरलेल्या होत्या, त्याच्यामुळं आता मी सध्या काही यातलं वापरतच नाही. मग इथं पाहिलं आम्ही थोडंसं, छान होतं, खूप छान होतं. तर पहा, आणि वस्तू खरंच म्हणजे पाहण्यासारखं तर खूपच होतं, पण आता हे आपण घेऊन काही घालणं होत नाही, त्याच्यामुळे मग आम्ही जास्त काही घेतलं नाही. थोडी थोडी पाहिलं आणि मग इथून आता बाकीचं पुढं आम्हाला जायचं होतं, परत निघायचं होतं. बसचा प्रवास म्हटलं का आणि बाईकवर जायचं म्हटलं की एवढ्या लांब जायचं म्हणजे नाही पॉसिबल होत. त्यात पावसापाण्याचे दिवस, त्याच्यामुळं खूप लोकं जातात, पण आपल्याला तर एवढ्या लांब म्हणजे नाहीच पॉसिबल. तर हे पहा, अशी आम्ही इथं थोडी थोडी अशी शॉपिंग केली. तर त्याच्या पुढं मला एक सांगायचं आहे का हे जे साईबाबांचं मंदिर आहे, बाबांच्या चारित्र्यात दोन गोष्टींना फार महत्त्व होतं. पहिली गोष्ट म्हणजे उदी आणि दुसरी गोष्ट म्हणजे दक्षिणा. पण या दोन्ही गोष्टी फार सूचक आहेत. त्यात गहन तत्त्वज्ञान भरलेलं होतं. उदी विवेकाची खूण होती आणि दक्षिणा म्हणजे वैराग्याची खूण होती. विवेकाशिवाय वैराग्य निरर्थक असते, म्हणून बाबांनी विवेक आणि वैराग्याची सांगड घातली. उदी आणि दक्षिणेची सांगड घातली. उदी म्हणजे बाबांच्या धुनीतील राख. ती राख भक्तांना देऊन बाबा जणू हेच शिकवतात की ज्या देहाचे तू पालन पोषण करतेस, ज्या देहाचे तू पालन पोषण करतेस, ज्या देहावर तू इतके प्रेम करतोस, त्या देहाची शेवटी चिमूटभर राखच होणार ना. या उदीसारखी या जगात कोणीच कोणाची नाही. एकटा आलास आणि एकटाच जाणार, तुझ्याबरोबर या जगातील काहीच येणार नाही. असा विवेक करून आजपासून परमार्थाला मार्गाला लागा, असे बाबा सांगत असत. बाबा भक्तांजवळ, बाबांना पोरं बाळ ना ना पोरं ना बाळ. एकदा फकीर मशिदीत राहायचे, पण बाबा त्या दक्षिणेचा उपयोग गरिबांसाठी करीत असत. दक्षिणा हीच बाबा भक्तांजवळून घेत असत. तर बाबांनी दोन धनिकांनी शिर्डीत वाडे बांधले, त्यामुळे असंख्य भक्तांची उतरण्याची तेथे सोय झाली.